अलीकडच्या काळात वयोमानानुसार बबनदादांच्या तब्येतीच्या तक्रारी वाढल्यात. त्यावरती औषधोपचार चालू आहेतच, पण निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील आठवड्यात बबनदादा हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी अमेरिकेला जाणार आहेत, अशी माहिती त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी दिली आहे. या ऑपरेशननंतर माजी आमदार बबनराव शिंदे हे पूर्णपणे बरे होऊन परत यावेत म्हणून गावोगावचे असंख्य कार्यकर्ते आपल्या ग्रामदैवत व कुलदैवतांना साकडे घालून प्रार्थना करणार आहेत. रणजितसिंह म्हणाले की मागील चाळीस वर्षापूर्वी Madha तालुका दुष्काळी तालुका म्हणून सर्वत्र ओळखला जात होता, परंतु बबनदादांच्या अथक प्रयत्नांतून सिंचन योजनेमार्फत उजनीचं पाणी सर्वत्र पोहोचून या तालुक्यात हरित क्रांती घडवून आणली. पर्यायानं अत्यावश्यक सर्व सोयीसुविधा उपलब्ध झाल्या व दुष्काळी तालुक्याची ओळख पुसून धनधान्य सुखसमृद्धी असा वैभव संपन्न तालुका म्हणून सर्वत्र ओळख निर्माण झाली. मतदारसंघात धवल क्रांती, हरित क्रांती, कृषी, औद्योगिक क्रांती, रस्ते, शिक्षण, रोजगार, उद्योगधंदे व इतर अनेक मूलभूत सुविधा निर्माण करण्यात यश आलं. त्यामुळे शेतकरी, मजूर, लघु उद्योजक, व्यापारी आणि विविध प्रकारच्या जनसामान्य नागरिकांचे आर्थिक जीवनमान उंचावून या तालुक्यात विकास कामाचा डोंगर उभा करण्यात बबनदादा यशस्वी झाले. सर्वत्र सुजलाम सुफलाम समृद्धी निर्माण होऊ लागली. परंतु मागील चाळीस वर्षाच्या काळात राजकारण व समाजकारण करत असताना बबनदादांच्या प्रकृतीची प्रचंड हेळसांड झाली. त्यामुळे त्यांच्यावर काही शारीरिक व्याधींची संकट आली. परंतु तुम्हा लाखोंच्या संख्येने असलेल्या जनता जनार्दनाच्या प्रेम, आपुलकी, सदिच्छा व ईश्वर कृपेनं बबनदादांना सर्व सहन करण्याची शक्ती मिळाली व ते सदैव आनंदी व प्रसन्न राहून आजपर्यंत काम करत आलेले आहेत.